नमस्कार मंडळी, Healthy Food कट्ट्यावर सगळ्यांचं खूप स्वागत. आपला जरी Healthy Food katta असला तरी संस्कृती संदर्भात काही व्हिडिओ मी नेहमी अपलोड करत असते आणि त्याला तुम्ही छान प्रतिसाद देता, त्याच्यासाठी मी आधीच तुमचे आभार मानते. याच्या आधी पण उखाण्याचे मी 2-3 व्हिडिओ वेगवेगळ्या विषयावरचे पोस्ट केलेले आहेत, तर ते पण तुम्ही नक्की बघा. आणि आजचा जो आपल्या व्हिडिओचा विषय आहे म्हणजे तर तो आहे उखाणे. तर आता तुळशीच्या लग्नानंतर आपल्याकडे लग्न सराईला सुरुवात झाली आहे आणि आता जरी उखाण्याला फारसं पारंपरिक महत्त्व जरी राहिलेलं नसलं, कारण आता सगळेजण एकमेकांना नावाने हाक मारतात, त्याच्यामुळे उखाणे मध्ये नाव घ्यायचं असं इतकं काही आता त्याच्यामध्ये विशेष उरलेलं नाहीये, तरी सुद्धा आपलं कल्चर म्हणून एक गंमत म्हणून असं बऱ्याच आपल्या महत्त्वाच्या प्रसंगी आपण उखाणे घेत असतो. तर लग्नाच्या संदर्भात मात्र जी आपण बरीच तयारी करत असतो त्यामध्ये उखाणे तयार करायचे, उखाणे पाठ करायचे हा पण एक ह्या तयारीचा भाग असतो. तर आज जेव्हा आपण उखाणे घ्यायला सुरुवात करतो, म्हणजे नवरी मुलगी जेव्हा उखाणे घ्यायला सुरुवात करते तर तेव्हा पहिला उखाणा जी घेते तर ते पहिले उखाणे कोणते घ्यायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे उखाण्याला प्रारंभ करताना. आणि हे उखाणेचा व्हिडिओ करताना माझी मैत्रीण आसावरी दाते हिने मला अगदी उत्स्फूर्तपणे आणि आनंदाने मदत केली. काही उखाणे पण तिने लिहून दिले, तर आभार नाही तिचे मानणार, पण नेहमीच माझ्या मैत्रिणी मला वेळोवेळी मदत करत असतात. तर आता आपण उखाण्याला सुरुवात करूया. गौरी तनयाच्या स्मरणाने होतो कार्यारंभ, गौरी तनयाच्या स्मरणाने होतो कार्यारंभ, टिंबटिंबांचे नाव घ्यायला करते आजपासून प्रारंभ. आणि आता एक पारंपरिक उखाणा. वाटसरू बसता कल्पवृक्षाखाली होते सुखाची बरसात, वाटसरू बसता कल्पवृक्षाखाली होते सुखाची बरसात, टिंबटिंब रावांचं नाव घ्यायला आजपासून करते सुरुवात. श्रीखंडात करावी काजू पिस्त्याची पखरण, श्रीखंडात करावी काजू पिस्त्याची पखरण, चारोळीची नक्षी शोभून दिसते मसाला दुधावर, चारोळीची नक्षी शोभून दिसते मसाला दुधावर, बेदाणे शोभून दिसतो रव्याच्या लाडवात, बेदाणा शोभून दिसतो रव्याच्या लाडवात, टिंबटिंब रावांचे नाव घ्यायला आजपासून करते सुरुवात. भारतीय भाषांची जननी संस्कृत भाषा, भारतीय भाषांची जननी संस्कृत भाषा, हिंदी असे आपली राष्ट्रभाषा, मराठी असे माझी मातृभाषा, मराठी असे माझी मातृभाषा, टिंबटिंब रावांचे नाव घ्यायला आजपासून करते श्री गणेशा. प्लास्टिकचा अतिवापर म्हणजे आमंत्रण संकटाला, प्लास्टिकचा अतिवापर म्हणजे आमंत्रण संकटाला, टिंबटिंब रावांचे नाव घ्यायला सुरुवात करताना आनंद होतो मनाला.
विद्या शोभते विनयाने, संपत्ती शोभते दानाने. विद्या शोभते विनयाने, संपत्ती शोभते दानाने, टिंबटिंबरावांचे नाव घ्यायला सुरुवात करते आनंदाने. मेघ गर्जती आभाळी, मयूर नृत्य करी. मेघ गर्जता आभाळी, मयूर नृत्य करी, टिंबटिंबरावांच्या नावाचा आरंभ करताना आनंद भरे उरी. तर मंडळी, हे सगळे उखाणे आम्ही स्वतः लिहिलेले आहेत. एखादा पारंपरिक आहे, जसं मी आधी सांगितलं, माझ्या मैत्रिणी मला नेहमी मदत करत असतात. तर आता जरी उखाण्यांचा घेणं हे जरी थोडंसं कालबाह्य झालेलं असलं तरी काही विनोदी उखाणे पण हल्ली नवीन वर आणि वधूसुद्धा घेताना मी बघितलेले आहेत. छान छान उखाणे घेत असतात. तर असे जर काही छान उखाणे, विनोदी उखाणे, गमतीदार उखाणे तुमच्याकडे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या नावासकट मी तो व्हिडिओ करीन. आणि आजचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.